काही म्हातारी माणसं पहा कधीच नाही आयुष्यात, आणि म्हातारपणी खाटा होताना पडायचं. यमा या म्हणला तू काही सुईची आवला दे का, तुला वर न्यायचं एवढं सोपं आहे का? तू तमाशाला गेला तर बायांना खडे आणायचा, तुला कीर्तनाला न्यायला तर तू चपला चोरायचा, तू काय एका बजेटमधला गडी होता का? तुला वर नेऊन मी वर भांडण लावू का? तुला सुईचा आहे का तू?
ए, शेतकऱ्याच्या बायला चहा ठेवायला सांगा, तांब्याभर पाणी घेते डायरेक्ट पातीलाच होती ती. काय उरण नाही तर उरण नाही तर पुरण. ही हलकट तसं नाही करते. पाजी तीच का आला दरिद्री शेतकरी
बायको केली का आल नक्की? तुला जर गड्याच्याच हातचं गोड लागतं, झुराळ पडेल रसा खाता डांबरीला नालायक हो. घरी जेवायला काय रोग झाला का तुम्हाला? रोट्या तंदुरी हलकट क्वालिटीची, आणि त्या भाजायला तवा नाहीये, तावा आहे, आणि त्याला उलटणी नाहीये, हुक आहे, hook. One two three, one two three, तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांड आहेत, बावीस बावीस. मह्या पुढे बसेल आत्ता कीर्तनात, आणि रोट्या खाऊन आला का अख्ख्या रात फॅन लावलं तरी घाण वास जाईल घरातून.
महिला म्हणा, एक भाऊ शेतीवर आणि एक नोकरीला आहे. शेतीवर येतो तुमचा नवरा आहे, तो त्याच्या तुमच्या सासऱ्यानं ठुला का त्याच्या कर्मानं राहिला? कर्मानं राहिला. तू काय म्हणते सासऱ्याला? वाटोळ केलं माझ्या नवऱ्याचं. तू होती का तेव्हा? ए होती का तू? तुला माहिती आहे का तुझ्या नवऱ्याचा इतिहास काही? त्याच्या पायी तीन गुरुजीनं बदल्या करून घेतल्या होती. याला पाहिलं कोंबडी सुद्धा मोकळ्या मैदानात अंड घालीत नव्हती, असा नंगाट गडी होता तो.